मुख्यमंत्री ग्राम समृद्धी पंचायत राज अभियानाच्या तालुकास्तरीय कार्यशाळेत उत्स्फूर्त प्रतिसाद. ग्रामपंचायतींनी स्पर्धेत उतरून आदर्श ग्राम बनवण्याचे आवाहन. मुख्यमंत्री ग्राम समृद्धी पंचायत राज अभियानाअंतर्गत तालुकास्तरीय एकदिवसीय कार्यशाळा नुकतीच उत्साहात पार पडली. या कार्यशाळेत अभियानातील विविध आठ महत्त्वाच्या विभागांवरील मुद्द्यांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सहभागी ग्रामपंचायतींना आदर्श ग्राम बनवण्याचे आवाहन देण्यात आले असून उत्तम कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी मनोज भोसले होते. यशदाचे जिल्हा समन्वयक नीता पाटील यांनी अभियानाच्या संकल्पना, उद्दिष्टे व अंमलबजावणी प्रक्रिया स्पष्ट केली. त्यांनी ग्रामपंचायतींनी आपल्या गावाचा समग्र विकास आराखडा तयार करून अभियानाच्या प्रत्येक घटकावर कृतिशील कामगिरी करण्याचे आवाहन केले. कार्यशाळेत पितांबर पवार, पंचायत समिती कृषी अधिकारी राजू पेंढाकर, शिक्षण विस्तार अधिकारी धनराज राजपूत, पंचायत समिती विस्तार अधिकारी केशव खर्डे व उप अभियंता बांधकाम विभाग हर्षल पटले यांनी अनुक्रमे कृषी, शिक्षण, पायाभूत सुविधा, आरोग्य, स्वच्छता, जलसंधारण आणि महिला व बालकल्याण यांसारख्या विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित ग्रामसेवक, सरपंच व पंचायत समितीचे कर्मचारी यांनी योजनांमध्ये येणाऱ्या अडचणी मांडल्या, त्यावर अधिकाऱ्यांनी उपाय सांगितले. ग्रामपंचायतींनी स्पर्धात्मक पद्धतीने सहभाग घ्यावा व आपल्या गावाला आदर्श गाव म्हणून घडवावे असे आवाहन गटविकास अधिकारी मनोज भोसले यांनी केले. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.